नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवीच्या इतिहासातील स्वातंत्र्यप्राप्ती या धड्याखालील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. स्वाध्यायातील पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. यातील पहिलं विधान आहे, हंगामी सरकारचे टिंबटिंब हे प्रमुख होते. पर्याय आहेत वल्लभभाई पटेल, महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू आणि बॅरिस्टर जिना. यातील योग्य पर्याय आहे पंडित जवाहरलाल नेहरू. दुसरं विधान आहे, भारत व पाकिस्तान या दोन स्वतंत्र राष्ट्रांची निर्मिती करण्याची योजना टिंबटिंब यांनी तयार केली. पर्याय आहेत Lord Wavell, Stafford Cripps, Lord Mountbatten आणि पॅथिक लॉरेन्स. यातील योग्य पर्याय आहे लॉर्ड माउंटबॅटन. स्वाध्यायातील दुसरा प्रश्न आहे, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. यातील पहिला प्रश्न आहे, बॅरिस्टर जिना यांनी कोणत्या मागणीचा आग्रहाने पुरस्कार केला? उत्तर, बॅरिस्टर महम्मद अली जिना यांनी द्विराष्ट्र सिद्धांत मांडून पाकिस्तान या स्वतंत्र मुस्लिम राष्ट्राच्या मागणीचा पुरस्कार केला. दुसरा प्रश्न आहे, त्रिमंत्री योजनेत सहभागी मंत्र्यांची नावे लिहा. उत्तर, पॅथिक लॉरेन्स, स्टॅफर्ड क्रिप्स आणि ए व्ही अलेक्झांडर हे नेते त्रिमंत्री योजनेत सहभागी होते. स्वाध्यायातील तिसरा प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. यातील पहिला प्रश्न आहे, राष्ट्रीय सभेने फाळणीस मान्यता दिली. उत्तर, पाकिस्तानची मागणी मान्य होत नसल्याचे पाहून मुस्लिम लीगच्या अनुयायांनी हिंसक मार्गाचा अवलंब केला. देशामध्ये विविध ठिकाणी हिंदू मुस्लिम दंगली झाल्या. बंगाल प्रांतात नोआखाली येथे भीषण कत्तली झाल्या. राष्ट्रीय सभेचा फाळणीस विरोध होता, परंतु मुस्लिम लीगने पाकिस्तानच्या निर्मितीचा अट्टहास धरला. त्यामुळे राष्ट्रीय सभेने अत्यंत नाईलाजाने फाळणीच्या निर्णयाला मान्यता दिली. दुसरं विधान आहे, हंगामी सरकारचा कारभार सुरळीत चालू शकला नाही. उत्तर, हंगामी सरकारमध्ये सामील न होण्याचा निर्णय सुरुवातीच्या काळात मुस्लिम लीगने घेतला होता. काही काळानंतर मुस्लिम लीग हंगामी सरकारमध्ये सामील झाले, परंतु मुस्लिम लीगच्या नेत्यांनी अडवणुकीची भूमिका घेतल्यामुळे हंगामी सरकारचा कारभार सुरळीत चालू शकला नाही. तिसरं विधान आहे, वेव्हेल योजना यशस्वी होऊ शकली नाही. उत्तर, व्हॉइसरॉयच्या कार्यकारी मंडळात मुस्लिम प्रतिनिधींची नावे सुचवण्याचा अधिकार केवळ मुस्लिम लीगला असावा असा बॅरिस्टर जिनांनी आग्रह धरला. राष्ट्रीय सभेने त्यास विरोध केला, त्यामुळे वेव्हेल योजना यशस्वी होऊ शकली नाही.
स्वाध्यायातील चौथा प्रश्न आहे, दिलेल्या कालरेषेवर घटनाक्रम लिहा. खालील कालरेषेवर वर्ष दिलेली आहेत. आपल्याला त्या वर्षांमध्ये कोणती खास घटना घडली ती लिहायची आहे. यामध्ये एकोणीसशे पंचेचाळीस साली भारताचे व्हॉइसरॉय लॉर्ड वेव्हेल यांनी योजना तयार केली. एकोणीसशे शेहेचाळीस साली त्रिमंत्री योजना भारतीय नेत्यांसमोर मांडली. एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली नथुराम गोडसे याने गांधीजींची निर्घृण हत्या केली. स्वाध्यायातील पाचवा प्रश्न आहे, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. यातील पहिला प्रश्न आहे, ब्रिटिशांनी भारताला स्वातंत्र्य देण्याच्या दृष्टीने पावले का उचलली? उत्तर, दुसऱ्या महायुद्धाच्या काळात भारतीय स्वातंत्र्य लढा व्यापक झाला होता. भारताच्या स्वातंत्र्याच्या मागणीचा जोर वाढत होता. त्याची गंभीर दखल घेणे आवश्यक होते याची जाणीव ब्रिटिश राज्यकर्त्यांना झाली. त्या दृष्टीने भारताला स्वातंत्र्य देण्यासाठी ब्रिटिश सरकार विविध योजना तयार करू लागले. दुसरा प्रश्न आहे, माउंट बॅटन योजनेविषयी माहिती लिहा. उत्तर, इंग्लंडचे पंतप्रधान ॲटली यांनी जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस पूर्वी इंग्लंड भारतावरील आपली सत्ता सोडून देईल असे घोषित केले. भारतातील सत्तांतराच्या पार्श्वभूमीवर लॉर्ड माउंटबॅटन यांची भारताचे व्हॉइसरॉय म्हणून नियुक्ती केली गेली. त्यानंतर भारत व पाकिस्तान या दोन स्वतंत्र राष्ट्रांची निर्मिती करण्याची योजना त्यांनी तयार केली. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत व पाकिस्तान ही स्वतंत्र राष्ट्रे अस्तित्वात येतील. त्यानंतर त्यांच्यावर ब्रिटिश पार्लमेंटचा कोणताही अधिकार राहणार नाही. संस्थानांवरील ब्रिटिशांचे स्वामित्व संपुष्टात येईल. त्यांना भारत अथवा पाकिस्तानात सामील होता येईल किंवा स्वतंत्र राहता येईल अशी तरतूद या योजनेत करण्यात आली. तिसरा प्रश्न आहे, सोळा ऑगस्ट हा दिवस प्रत्यक्ष कृती दिन म्हणून पाळण्याचे मुस्लिम लीगने का जाहीर केले? त्याचे कोणते परिणाम झाले? उत्तर, पाकिस्तानची मागणी पूर्ण होत नसल्याचे पाहून मुस्लिम लीगने सोळा ऑगस्ट एकोणीसशे शेहेचाळीस हा दिवस प्रत्यक्ष कृती दिन म्हणून पाळण्याचे जाहीर केले. या दिवशी मुस्लिम लीगच्या अनुयायांनी हिंसक मार्गाचा अवलंब केला. देशामध्ये विविध ठिकाणी हिंदू मुस्लिम दंगली झाल्या. बंगाल प्रांतात नोआखाली येथे भीषण कत्तली झाल्या. हा हिंसाचार थांबवण्यासाठी गांधीजी आपल्या प्राणाची पर्वा न करता तेथे गेले. तेथे शांतता प्रस्थापित करण्यासाठी त्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. स्वाध्यायातील शेवटचा भाग आहे उपक्रमाचा.
यामधील पहिला उपक्रम आहे विविध संदर्भ ग्रंथ तसेच आंतरजालाच्या साहाय्याने स्वातंत्र्य मिळाल्यावर सामान्य जनतेची काय प्रतिक्रिया होती याविषयी माहिती मिळवा. मुलांनो, एकोणीसशे सत्तेचाळीस नंतरचा भारत असे गुगलमध्ये लिहिल्यास या विषयावरील लेख, निबंध आणि व्याख्याने तुम्हाला मिळतील. ती ऐका, वाचा आणि त्यावर मित्रमैत्रिणींबरोबर चर्चा करा. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण स्वातंत्र्यप्राप्ती या धड्याखालील सर्व प्रश्नोत्तरे पूर्ण केलेली आहेत. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूयात पुढील पाठाचा स्वाध्याय सोडविण्यासाठी. धन्यवाद.